श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, गुरुचरित्र पारायण जे चालू असेल बऱ्याच लोकांचं किंवा चालू करणार आहेत, तर गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन किंवा सांगता आपल्याला करायची असते. आणि उद्यापन करत असताना बऱ्याच लोकांना बरेचसे प्रश्न असतात की ताई, केंद्रात मी पारायण करत आहे तर त्याचं उद्यापन मी घरी पण करू का? तसेच बघा, नैवेद्य जे असतात ते किती दाखवायचे आहेत, जे नैवेद्य असतात त्यांचं काय करावं, नैवेद्यामध्ये बघा जे पदार्थ आपण बनवत असतो त्यामध्ये कोणत्या भाज्यांचा वापर आपण करू शकतो, भात बनवायचा का किंवा मग कांदा लसूण वर्ज्य करावा का, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी. त्यानंतर 10:30च्या आरतीनंतरच मी नैवेद्य दाखवायचा का. तसेच आपल्याला बघा जोडपं सांगितलं जातं, तर जोडपं जे असतं जेवायला ते नाही मिळालं तर आपण काय करावं, कशा पद्धतीने उद्यापन करावं आणि जो ग्रंथ असतो तो कोणत्या दिशेने हलवायचा असतो. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, तर नक्कीच माहिती जाणून घ्या आणि संपूर्ण व्हिडिओ बघून समजून घ्या. तर बघा, आपल्या विषयाला सुरुवात करते. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. गुरुचरित्र पारायण आपण मनापासून श्रद्धा, भाव आणि पूर्ण सर्वस्व महाराजांवर सोपून जर पारायण केलं तर उद्यापनाच्या दिवशी बरेच लोक बोलतात मला म्हणजे अनुभव आला नाही किंवा कुठलेही संकेत वगैरे महाराजांनी दिले नाही. तर तुम्हाला एक सांगू का, जेव्हा आपण उद्यापन करत असतो, उद्यापनाचा एक भाग म्हणजे नैवेद्याचा असतो आणि उद्यापन हा खूप महत्त्वाचा दिवस असतो आपल्यासाठी. तर त्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य बनवत असतो तर नैवेद्यामध्ये जे पदार्थ आपण बनवतो, नक्कीच जर भाव तुमचा खरा असेल तर महाराज नैवेद्य ग्रहण करण्यासाठी सुद्धा तुमच्या घरी येऊ शकतात. आता ते कोणत्या रूपात येतील ते मला माहिती नाही, पण नक्कीच येत असतात. तुमच्या घरात लहान बालक असू द्या, सुवासनी असू द्या, एखादी भिकाऱ्याच्या स्वरूपात असू द्या किंवा एखादी काम करणाऱ्या गरीब माणसं असतील त्यांच्या स्वरूपात असू द्या, कोणत्या ना कोणत्या रूपात, श्वान असेल, मांजर असेल, अशा पद्धतीने कुठल्याही रूपात येऊ शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, तुमचा भाव हा खरा हवा. आणि जर तुमच्या सोबत असं काही घडलं, तुमच्या घरी कोणी अचानकपणे त्या दिवशी आलं तर नक्कीच त्यांना खायला अन्न जे बनवलेलं असेल ते नक्कीच द्या असं सांगेल. तर बघा, हा खूप महत्त्वाचा भाग आहे म्हणून तुम्हाला सांगितला. तर बघा, आपण जेव्हा आपण उद्यापन करत असतो तर उद्यापन सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपल्या घरी तर आपण करत असतो, पण जे कोणी केंद्रामध्ये उद्यापन करत असतात त्यांचं अगोदर सांगते, नंतर आपल्या घरी उद्यापन आपण कसं करायचं ते आपण जाणून घेऊ. तर केंद्रात उद्यापन करणारे जे काही सेवेकरी असतील त्यांना तिथे आपण ग्रंथ वगैरे मांडलेला असतो, तिथे आपण केंद्रात उद्यापन करत असतो, तर ते उद्यापन सगळ्यांचं सामूहिक पद्धतीने होत असतं. ठीक आहे.
त्यामुळे तुम्हाला नैवेद्य वगैरे घरी बनवायचा आणि मग तिथे न्यायचा का, तिथे उद्यापन करायचं का, हे कुठलेही प्रश्न नसतात. त्यामुळे तिथे तुमचं उद्यापन होऊन जात असतं. नैवेद्य जसा रोजचा दाखवला जातो त्या पद्धतीने उद्यापन सुद्धा तिथेच होतं. घरी वगैरे तुम्हाला नैवेद्य दाखवायची गरज नाही किंवा उद्यापन करायची गरज नसते. ठीक आहे, या पद्धतीने करा. तुमची इच्छा असेल तर बघा तिथे मांदियाळी होत असते त्या दिवशी, तर मांदियाळीच्या दिवशी सगळ्यांचा जे कोणी सेवेकरी असतात त्यांचा जो प्रसाद असतो, जे काही तुम्ही नेणार असणार तो एकत्र केला जातो आणि तो प्रसाद वाटप केला जातो. तर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी तुम्ही जो काही पदार्थ घरी शिरा बनवा, त्यानंतर तुम्हाला सांगेल पुरणाच्या पोळी जी असते ती बनवू शकतात किंवा विकतचा मिठाई वगैरे तुम्हाला घ्यायची असेल ती, केळी असतात ती, अशा पद्धतीने तुम्ही तिथे न्यायची आहेत. आणि सगळ्यांचा जो आरतीमध्ये नैवेद्य असतो तिथे तुमचा देखील नैवेद्य ठेवला जातो त्यासोबतच सगळ्यांच्या प्रसादासोबत, आणि तो प्रसाद वाटप केला जातो तिथे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमची इच्छा असेल तर या पद्धतीने न्या. पण जो घरी आपण नैवेद्याची पूजा किंवा जे उद्यापन करतो तशा पद्धतीने होत नाही, तिथे होऊन जातं. या पद्धतीने करा. तुमची इच्छा असेल तर घरी आल्यानंतर पोथीला नैवेद्य तुम्ही दाखवू शकता जर इच्छा असेल तर, पण उद्यापन तिथे तुमचं केंद्रामध्येच होत असतं हे लक्षात ठेवा. तर आता घरी आपण जो नैवेद्य बनवणार असतो तर घरी आपण नैवेद्य बनवत असताना आपण सर्वप्रथम बघा जेवण जे बनवत असतो ते कुठल्या पद्धतीने किंवा काय बनवायचं. तर जेवण हे आपण जे काही बनवाल ते बिना कांदा लसूणचं, म्हणजे कांदा लसूण वर्ज्य करून आपल्याला जेवण बनवायचं असतं हे लक्षात ठेवावं. कांदा लसूण वापरायचा नाही. आणि त्यामध्ये तुम्ही त्या दिवशी भात जो असतो, डाळ भात, सार भात, पुरणाची पोळी जी असेल हे पदार्थ तुम्ही बनवू शकतात. त्यानंतर भात सुद्धा त्या दिवशी चालेल, काही हरकत नाही. आता भाज्यांमध्ये घेवड्याच्या शेंगा ज्या असतात त्या महाराजांना खूप आवडतात, त्या तुम्ही बनवायच्या आहेत. सांगेल ज्या भाज्या आपण बनवत असतो भाज्यांमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या घेऊ शकतो बघा, घेवड्याच्या शेंगा पण चालतील, बटाटे चालतील. आणि बघा भजी जी बनवत असतो तर भजी ही आता ज्या त्या दिवशी आपल्याला कांदा लसूण वर्ज्य असेल तर आपल्याला कोथिंबीरची जी भजी असते ती बनवू शकतो. कोथिंबीर वापरा, हिरवी मिरची टाका, या पद्धतीने आपण भजी सुद्धा महाराजांना नैवेद्यासाठी देऊ शकतो. पुरणाच्या पोळ्या देऊ शकतो, डाळ भात देऊ शकतो. या पद्धतीने हे पदार्थ चालतील. फक्त तुम्हाला सांगेल कांदा लसूण वर्ज्य करायचा, मसाले जे असतात ते आपल्याला टाकायचे नाहीत. लाल चटणी चालत असते त्यामुळे ती वापरू शकतात. बटाट्याची जी भजी असते ती सुद्धा चालते, बटाट्याची भाजी चालते. या पद्धतीने ज्या भाज्या असतात त्या चालतील. फक्त कांदा लसूण न टाकता या भाज्या तुम्हाला बनवायच्या आहेत हे लक्षात ठेवायचं आणि या पद्धतीने तुम्ही जेवण बनवू शकतात. आता यानंतर बघा, आता सार जो असतो, आता जर पुरणाची पोळी बनवली, सार महिलांचा प्रश्न येत असतो की ताई आमटी जी असते ती कशा पद्धतीने बनवायची. तर बघा कोथिंबीर घ्या, थोडं खोबरं तुम्ही घेऊ शकता, डाळ्या थोडं घ्या, या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. अद्रक थोडं टाका आणि बिलकुल थोडीशी आमटी तुम्हाला बनवायची आहे नैवेद्यासाठी. या पद्धतीने बिना कांदा लसूणची आमटी तुम्ही बनवून नैवेद्यासाठी सुद्धा दाखवू शकतात. या पद्धतीने करा. फक्त तुम्हाला सांगेल आपण आपल्या घरात नैवेद्याचे जे पदार्थ असतात ते बनवायचे आणि ते ठेवायचा प्रयत्न करा.
विकतचे पदार्थ ठेवू नका. आपल्या घरात जे काही भाजी चपाती असेल ते ठेवा. असं नाही की मी सांगत आहे म्हणून सगळेच पदार्थ तुम्ही बनवा. तुमच्या घरात भाजी चपाती जरी तुम्ही बनवली ती नैवेद्यासाठी तुम्ही दाखवू शकतात महाराजांना आणि तो नैवेद्य ठेवायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता पुढचा प्रश्न म्हणजे असा बघा, जो नैवेद्य आपण दाखवणार आहोत तर तो नैवेद्य कधी दाखवावा? 10:30च्या आरतीनंतरच दाखवायचा का? सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, 10:30 जो आरती असतो ती नैवेद्य आरती म्हटली जाते महाराजांची, बरोबर. केंद्रांमध्ये सुद्धा होत असते. जर शक्य झालं तर पुरेपूर प्रयत्न करा की 10:30च्या आरतीनंतर आपला नैवेद्याचा ताट रेडी ठेवायचा आणि लगेच आपण दाखवायचा. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील आणि तुम्हाला जमणार नाही, एवढ्या लवकर माझं जेवण बनणार नाही असं तुमचा प्रॉब्लेम असेल काहीतरी, तर तुम्ही नंतर दाखवा. थोडा उशीर झाला तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला सांगेल 12 ते 12:30 नैवेद्य दाखवत नाही आणि नैवेद्य हा नैवेद्याच्या वेळेतच दाखवायचा प्रयत्न करा. महाराजांना शिस्त अतिप्रिय असते, म्हणून नैवेद्य हा नैवेद्य जेवणाच्या वेळेसच दाखवावा, जास्त उशीर करू नका. आपल्या घरी महाराज हे आलेले असतात आणि आपण बघा आपल्या घरी जर कोणी पाहुणा आला किंवा कोणी आलं, आवडीचा व्यक्ती आला, त्याला जर आपण जेवण उशिरा दिलं तर चालेल का? नाही ना. तर त्यामुळे आपण लवकरात लवकर करायचा प्रयत्न करायचा आहे. की या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. आता बघा अजून पुढचा प्रश्न असा की नैवेद्य आपण जो दाखवणार आहेत, ठीक आहे, आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तर ते आपल्याला 4 दाखवायचे आहेत. 4 नैवेद्य हे कोणाकोणासाठी असतात? तर पहिला नैवेद्य जो मुख्य नैवेद्य तो ग्रंथासाठी असतो, दुसरा म्हणजे आपल्या कुलस्वामिनीला, आणि त्यानंतर बघा दत्त महाराजांचा एक आणि आपल्या देवघरासमोर एक नैवेद्य आपल्याला ठेवायचं असतो स्वामी समर्थ महाराजांना. या पद्धतीने 4 नैवेद्य असतात. आता हे नैवेद्य जे असतात आपण ते देवघरासमोर किंवा आपला पाट मांडलेला आहे तिथे एक दाखवायचा पोथीला जो असतो तो, आणि जर तुम्ही पाट वेगळा मांडला असेल तर, आणि देवघरासमोर हे तिघीही नैवेद्य आपण ठेवायचे आहेत. तुमचा जर पाट तिथे देवघराजवळ असेल तर तिथे तुम्ही चारही नैवेद्य दाखवू शकतात. नैवेद्य दाखवताना तुम्हाला आवर्जून सांगेल, नैवेद्याच्या प्रत्येक पदार्थावर तुम्हाला तुळशीचं पान हे ठेवायचं आहे, प्रत्येक पदार्थावर ठेवायचं आहे. चपाती, भात, भाजी, जेवढ्या भाज्या असतील, 4 भाज्या असतील तर 4 तुळशीचे पानं वेगवेगळे ठेवायचे. या पद्धतीने करा, सगळ्या ताटांमध्ये लक्ष देऊन हे करायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर सांगेल, हे 4 नैवेद्य आपण चारही वेगवेगळे दाखवायचे आहे. दत्त महाराजांचा वेगळा, ग्रंथाचा वेगळा, तुळजापूरच्या आईचा म्हणजे समजा आपल्या कुलस्वामिनीचा वेगळा, या पद्धतीने दाखवा. आणि त्यानंतर 4 नैवेद्य दाखवल्यानंतर हे जे नैवेद्य आहेत एवढ्या प्रमाणात दाखवा की तुमच्या घरात ते खाल्ले जातील. ठीक आहे, तुम्ही जर घरात 2 लोक असणार आणि तुम्ही ताटं बनवतायत, भरभरून भरून भरून बनवतायत, तर तुमच्याकडून खाल्लं पण जायला पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणून छोटे छोटे डिशमध्ये पण तुम्ही नैवेद्य थोडे थोडे काढले तरी चालेल, किंवा चपाती असेल तर छोट्या छोट्या चपाती तुम्ही बनवू शकतात, म्हणजे तुम्ही खाऊ शकणार अशा पद्धतीने. त्यानंतर बघा, ग्रंथाचा जो नैवेद्य असणार तो गाईलाच द्यायचा आहे. आता बरेच लोक बोलतील ताई गाय नाही आमच्या घराजवळ, नक्कीच बघा, तुमच्या घराजवळ तुम्हाला गाय मिळेल, शोधा, नक्कीच भेटेल. महाराजांना सांगा, विनवणी करा, काही करा, पण गाईलाच तो ग्रंथाचा नैवेद्य जो असतो तो गाईलाच द्यायचा हे लक्षात घ्या, आपण खायचा नसतो. आणि बाकी 3 नैवेद्य जे असतात ते आपल्या घरामधील व्यक्ती, एक व्यक्ती असो, दोन असो, आपण किती व्यक्ती असलो ते प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, आपण जो नैवेद्य दाखवत असतो त्यामध्ये तुम्हाला सांगेल, नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या घरात तुम्हाला एक जोडपं जेवणासाठी सांगायचं आहे. ब्राह्मण जोडपं मिळाला तर अतिउत्तम, तर ब्राह्मणाला सांगा. नाही ब्राह्मण जोडपं असेल तर ब्राह्मणासारखं जोडपं असेल तर त्यांना सांगा. म्हणजेच काय, नॉनव्हेज वगैरे खात नसतील किंवा नसतील, मद्यपान करत नसतील, असं जोडपं जे असेल ते जोडपं तुम्ही जेवायला सांगू शकतात. कारण दत्त महाराजांचं स्वरूप ते आपल्या घरी येत असतात, ब्राह्मणाचे स्वरूप ते आपल्या घरी येत असतात आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. आता जोडपं आलं तर त्यांचे पाद्यपूजन करायचं आहे, पाय वगैरे धुवायचं आहे, दोघी नवरा बायको असतील त्यांचं पाय वगैरे धुवायचे, त्यांची पूजा करायची. त्यांना तुम्ही यथाशक्ती तुम्हाला काय देऊ वाटतं ते द्यायचे. ज्या पद्धतीने आपण ब्राह्मणांना दान करतो त्या पद्धतीने त्यांना दान करायचे. तिथे तुम्ही साडी चोळी जी ओटी असेल ती भरू शकता, जेवणाला जे बनवलेले आहे ते त्यांना जेवणासाठी द्यायचं. या पद्धतीने करा आणि दान करायचं आहे. आता तुम्हाला जोडपं नाहीच मिळालं तर ताई मला जोडपं भेटत नाही मग चालेल का, काय होईल? तर काही नाही, तुमचा प्रयत्न करा. नाहीच तुम्हाला जोडपं मिळालं तर तुम्हाला सांगेल केंद्रांमध्ये यथाशक्ती तुम्ही दक्षिणा दान करू शकतात किंवा गरिबांना खाऊ घालू शकतात. गरीब लोक आहेत त्यांना 2 वेळचं जेवण सुद्धा वेळेवर भेटत नाही, अशा लोकांना तुम्ही अन्नदान म्हणून करा तरी सुद्धा चालेल. हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात किंवा मग मंदिरामध्ये दान करू शकतात. या पद्धतीने करा. ब्राह्मण बाबा असतील तुमच्या कुठेतरी जवळपास राहत असतील त्यांना शिदा म्हणून दान करू शकता तुम्ही. कोरड्या वस्तू ज्या असतात जेवणाच्या त्या दान करू शकता शिदा म्हणून, या पद्धतीने करू शकतात किंवा यथाशक्ती दक्षिणा सुद्धा दान करू शकतात. या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. ठीक आहे. आता पुढचा बघा तुम्हाला सांगेल जो ग्रंथ असतो, आता आपली आरती झाली, वाचन शेवटच्या दिवसाचं तर आपलं याला होऊन जाईल दत्त जयंतीला. उद्यापनाच्या दिवशीचं वाचन झालं, आरती झाली, सकाळची आरती घ्यायची, नैवेद्य आपण दाखवायचा, ते सगळं काही झाल्यानंतर जोडप्याचं जेवण झालं. त्यानंतर आपल्याला ग्रंथ जो असतो तो मुख्य भाग आहे आपला. तर ग्रंथ जो असतो उद्यापनाचा दिवशी आपल्याला ग्रंथ जो असतो तो हलवायचा असतो. म्हणजेच काय, जो पाठ असतो ग्रंथाचा तो आपण 7 दिवस हलवत नाही, एका ठिकाणी असतो, तो आपल्याला 7 म्हणजे उद्यापनाच्या दिवशी हलवायचा असतो. आता कशा पद्धतीने हलवायचं ते मी ते साईडला टाकेलच तुम्हाला. पण ग्रंथ जो असतो तो हलवायच्या आधी आपल्याला तिथे बसावं, महाराजांजवळ नमस्कार करावा आणि महाराजांना सांगावं की माझ्याकडून काही चूक झाली असेल, माझ्याकडून काही कमी झालं असेल तर माझ्याकडून पूर्ण करून घ्या.
माझ्याकडून अति झालं असेल तर ते कमी करून घ्या. आणि महाराजांना सांगावं की अशाच पद्धतीने माझ्याकडून सेवा करून घ्या, अशी सेवा माझ्याकडून वारंवार करून घ्या. तुमचं जे दुःख असेल ते तिथे सांगावं महाराजांना की माझं हे असं असं दुःख आहे, या दुःखामध्ये माझ्यासोबत तुम्ही उभे राहा. माझं सुख असो, दुःख असो, काही असो, प्रत्येक गोष्टी ना गोष्टीमध्ये तुमची साथ मला हवी आहे. फक्त तुमची अखंड कृपा माझ्यावरती राहू द्या आणि अशाच पद्धतीने दरवर्षी माझ्याकडून सेवा करून घ्या. अशी आपण यथाशक्ती जे तुमच्या मनात असेल ते तुम्हाला तिथे महाराजांना सांगायचं आहे, माफी मागायचं आहे, नाक घासायचं आहे, नाक घासून आपल्याला क्षमा मागायची आहे ग्रंथाच्या पुढे आणि नंतर आपल्याला ग्रंथ हा हलवायचा आहे. आता ग्रंथ तुम्हाला लगेचच हलवायचा असेल तरी सुद्धा चालेल, किंवा मी संध्याकाळच्या वेळेस हलवते ग्रंथ, म्हणजे 4-5 वाजता सगळं काही पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस महाराजांना, म्हणजे दत्त महाराज आपल्या घरातून जात असतात, एक म्हटलं तर सूक्ष्म रूपात त्यांचा अंश आपल्या घरामध्ये असतो जेव्हा आपण वाचन करत असतो गुरुचरित्राचं, पण त्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी ते आपल्या घरातून जात असतात अशी म्हणजे आपण मनाला समज घालायची. आणि ते तर कायमस्वरूपी आपल्यासोबत असतात, पण एक ग्रंथ जेव्हा वाचन करतो ते स्वरूप एक वेगळं असतं. आणि तेव्हा आपण आराधना सगळं केल्यानंतर 4-5 वाजता मी हलवते ग्रंथ. तो आधी सर्वप्रथम उत्तरेला आपल्या घरातील उत्तर दिशा बघावी आणि तो ग्रंथाचा पाठ जो आहे तो उत्तरेला थोडा सरकवायचा आहे आणि परत जागेवर ठेवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे, एकच वेळा करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला उद्यापन जे आहे ते आपल्या घरात करायचं आहे.
आपल्या मनापासून जर आपण पारायण केलं असेल तर महाराज नक्कीच आपला नैवेद्य ग्रहण करण्यासाठी येत असतात. तर या ठिकाणी सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत असं मला वाटतं. तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. मार्गदर्शन करायचा एक छोटासा नक्कीच प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.